नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लवकरच मिळणार 285 जणांना नियुक्ती. 15 दिवसात प्रक्रिया पूर्ण होण्याचे प्रशासनाकडून संकेत. आचारसंहितेमुळे लागला आहे ब्रेक. नियुक्ती न झालेल्या उमेदवारांची संख्या. संवर्गनिहाय नियुक्ती न मिळालेल्या उमेदवारांची संख्या अशी: कनिष्ठ सहाय्यक लिपिक 3, पशुसंवर्धन पर्यवेक्षक 3, औषध निर्माता अधिकारी 2, कनिष्ठ अभियंता बांधकाम 2, स्थापत्य अभियांत्रिकी 3, आरोग्यसेवक पुरुष 40% 8, आरोग्यसेवक पुरुष 50% 159, आरोग्यसेवक महिला 89, ग्रामसेवक 16, एकूण 285. तर पहा, जिल्हा परिषदच्या 9 संवर्गातील सुमारे 285 जणांची नियुक्ती विविध कारणास्तव थांबली आहे. संबंधित उमेदवारांना आचारसंहिता लागू होण्यापूर्वी नियुक्तीचे पत्र देण्यासाठी झेडपीच्या प्रशासनाकडून प्रयत्न करण्यात आले. मात्र आचारसंहितेमध्ये ही प्रक्रिया थांबवली. मात्र शनिवारी निकाल लागणार आहे. त्यामुळे आचारसंहिता शिथिल झाल्यानंतर पुढील 15 दिवसात नियुक्ती देण्यासाठी प्रशासनाकडून हालचाली सुरू आहेत, अशी माहिती सूत्रांनी दिली. आरोग्यसेवक, सेविका, अभियंता, ग्रामसेवक, अंगणवाडी पर्यवेक्षिका अशा एकूण 17 संवर्गातील सुमारे 754 जागांसाठी भरती प्रक्रिया काही महिन्यापासून राबविण्यात येत आहे. काही दिवसापूर्वी परीक्षा दिलेल्या उमेदवारांचा परीक्षेचा निकाल लागला. त्यानंतर पात्र उमेदवारांची कागदपत्रे तपासणी सुरू झाली. विविध संवर्गातील सुमारे 259, सॉरी 89 उमेदवारांना नियुक्तीचे आदेश मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिले. नियुक्तीपत्र मिळाल्यानंतर बहुसंख्य उमेदवार कामावर हजर झाले. मात्र काही संवर्गातील उमेदवारांना नियुक्तीचे आदेश मिळाले नाही. त्यामुळे उमेदवार आणि त्यांच्या कुटुंबियांच्या मनात धाकधूक वाढली आहे. आम्हाला नियुक्तीचे पत्र कधी मिळणार, आमच्या नियुक्तीचे काय झाले, अशी सातत्याने विचारणा करीत उमेदवार जिल्हा परिषदेमध्ये धडका मारत होते. मात्र आचारसंहितेचे कारण ऐकून निराश होऊन निघून गेले. आज शनिवार निवडणुकीचा निकाल लागणार आहे. त्यामुळे आचारसंहिता शिथिल झाल्यानंतर पुढील 15 दिवसात तातडीने नियुक्ती देण्यासाठी प्रशासनाकडून तयारी सुरू आहे. काही संवर्गात कागदपत्राची कमतरता होती, तर आरोग्य सेविका या पदाबाबत मार्गदर्शन देणे आवश्यक होते. त्यामुळे नियुक्ती थांबवली होती. प्रशासनाने शासनाकडे मागवलेले मार्गदर्शन मिळाले. मात्र आरोग्याच्या नियुक्तीबाबत अजूनही काही प्रश्न उपस्थित होत आहे. मात्र आचारसंहिता शिथिल झाल्यानंतर नियुक्ती देण्यासाठी हालचाली सुरू झाल्या आहेत. त्यामुळे पुढील 15 ते 20 दिवसात नियुक्तीपत्र मिळण्याचे संकेत आहे.